फुलंब्री तालुक्यातील पाल जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या शालेय समितीची निवड करण्यात आली आहे. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात निवड प्रक्रिया पार पडली आहे. शालेय समितीच्या अध्यक्षपदी रोहिणी ढेपले तर उपाध्यक्षपदी राहुल ठाकूर यांची निवड करण्यात आलेली आहे. फुलंब्री तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेने यावेळी एक आदर्श घडवून दिला असून झालेल्या शालेय व्यवस्थापन समिती निवडणूक प्रक्रिया अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून कुठलाही वादविवाद न होता अगदी समितीमधील निम्मे सदस्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सर्व सदस्यांची निवड ही आरक्षणसहित सोडत पद्धतीने काढण्यात आली असून अगदी पारदर्शीपणे ही निवडणूक झाली आहे. अद्यापपर्यंत शालेय समितीच्या निवडणुकीमध्ये वादविवाद होताना दिसून आला, मात्र ही पहिलीच निवड प्रक्रिया इतक्या शांतपणे झाली असून या शाळेचा आदर्श इतर शालेय व्यवस्थापन समितीने घ्यावा असं म्हणावं लागेल. मागील 2 वर्षे शालेय व्यवस्थापन समिती, शिक्षक, ग्रामपंचायत आणि शिक्षणप्रेमी ग्रामस्थांच्या माध्यमातून शाळेत अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने शाळेसाठी नळ कनेक्शन, महापुरुषांचे फोटो, प्रत्येक वर्गांमध्ये मुलांसाठी पाण्याचे जार, प्रत्येक वर्गामध्ये LCD TV, ग्रामपंचायतच्या माध्यमातून शाळेच्या प्रांगणामध्ये गट्टू बसवण्यात आले असून शाळेसाठी फर्निचरसुद्धा उपलब्ध करून दिले आहे. तर नुकतेच शाळेसाठी एक कम्प्युटर आणि प्रिंटर देण्यात आले असून मागील 2 वर्षांच्या काळामध्ये शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून अनेक कामे करून घेण्यात आली आहे. पुढील शालेय समिती देखील असंच काम करून शाळेमध्ये सुविधा उपलब्ध करून घ्याव्यात अशी मागणी आता पालक करत असून नुकत्याच झालेल्या शालेय समितीच्या निवड प्रक्रियेमध्ये अध्यक्षपदी रोहिणी राजेंद्र ढेपले तर उपाध्यक्षपदी राहुल सुभाषसिंग ठाकूर तर सदस्यपदी दत्तू शिवाजी तुपे, विलास प्रभाकर तुपे, कृष्णा लक्ष्मण सिरसाट, कावेरी संतोष जाधव, लैला हुसेन सय्यद, ज्ञानेश्वरी कृष्णा जाधव, अलका किशोर सोनवणे यांची निवड झाली असून त्यांचा ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर जाधव यांच्यातर्फे शाल देऊन सत्कार करण्यात आला. निवड प्रक्रिया पार पाडण्यासाठी केंद्रप्रमुख गंगाधर ताठे आणि सर्व शिक्षक आणि शिक्षिका यांनी परिश्रम घेतले असून या निवडीबद्दल माजी उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव, संतोष जाधव, श्रीकांत जाधव, चंद्रशेखर जाधव, वाहिद पठाण, सुनील मोरे, सचिन जाधव आदींनी नवनिर्वाचित समितीला शुभेच्छा दिल्या. Mahavir Jaiswal, MCN News, Phulambri.